महाराष्ट्र राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांचा निकाल बघता सामान्य जनता ईव्हीएमवर विश्वास ठेवण्यास तयार नाही. देशांमध्ये लोकशाही जिवंत राहावी यासाठी ईव्हीएम हद्दपार करा आणि बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं अशी मागणी अखिल भारतीय महानुभाव परिषद प्रणित नाशिक जिल्हा महानुभाव पंथ आणि अखिल भारतीय वारकरी पंथ यांच्या वतीनं करण्यात आली असून या मागणीसाठी शुक्रवारी तेरा डिसेंबरला नाशकात विराट मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. या विराट मोर्चात बोलताना महंत कृष्णराज बाबा मराठे आणि अखिल भारतीय वारकरी विकास मंडळाचे राज्य कमिटी सदस्य हरिभक्तपरायण जनार्दन बळीराम महाराज कांदे काकडे महाराज यांनी सांगितलं की आपल्या भारत देशात संविधान वाचावं आणि महत्त्वाची बाब देश एकाधिकारशाहीकडे जाऊ नये यासाठी आम्ही जरी अध्यात्माचे काम करत असलो तरी आमच्या भारत देशावर प्रेम आहे आणि देशातील प्रत्येक नागरिक हा सुखी राहिला पाहिजे. सर्व जाती धर्माची माणसे एकोपाने राहिले पाहिजेत, कोणावरही अन्याय होता कामा नये. यासाठी लोकशाही वाचवण्यासाठी ईव्हीएमला हद्दपार करण्यासाठी मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी सर्व नाशिक जिल्ह्यातील मतदार बंधू भगिनींनी यात सहभागी झाले. या दरम्यान मोर्चात ईव्हीएमचा निषेध व्यक्त करण्यासाठी ईव्हीएम मशीनची ट्रॅक्टरवर प्रतिकृती तयार करत अंत्ययात्रा काढण्यात आली. दुपारी एक वाजता गोल क्लब मैदानाहून मोर्चाला प्रारंभ झाला. मोर्चा त्र्यंबक रोड मार्गे जिल्हा परिषदेसमोरून गंजमाळ सिग्नल, शालिमार, टिळकपथ मार्गे मेन रोडवरून मेहर सिग्नल या ठिकाणी मोर्चाचा समारोप झाला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा अत्यंत शांततापूर्ण वातावरणात सुरू होता. मोर्चा शांततेच्या लोकशाही मार्गाने सुरू होऊन या ठिकाणी कार्या जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ पोहोचला. या ठिकाणी मोर्चाच्या ज्येष्ठ मंडळाच्या वतीने निवेदन देण्यात आलं. या प्रसंगी नाशिक जिल्हा महानुभाव परिषदेचे अध्यक्ष महंत कृष्णराज बाबा मराठे, अखिल भारतीय वारकरी मंडळाचे राज्य कमिटी सदस्य हरिभक्त परायण जनार्दन बळीराम काकडे महाराज, महंत बाल्यराजा बाबा पातुरकर, महंत साईराज बाबा लोणारकर. यावेळी माजी आमदार अनिल कदम, माजी आमदार जे पी गावित, दिनकर अण्णा पाटील, गजानन शेलार, सलीम शेख, गोकुळ पिंगळे हे सहभागी झाले होते. या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. ईव्हीएम हटवा आणि यापुढील निवडणुका बॅलेट पेपरवर घ्याव्यात अशी आम्ही शासनाला आणि निवडणूक आयोगाला विनंती करण्यात आली असून देशातून ईव्हीएम हद्दपार करून यापुढील सर्व निवडणुका बॅलेट पेपरवर घेऊन रस्त्यावर उतरून जनआंदोलन छेडलं जाईल. यामुळे कायदा आणि सुव्यवस्था स्थिती बिघडल्यास त्याला सर्वस्वी संबंधित यंत्रणाच जबाबदार राहतील याची नोंद घ्यावी असं या निवेदनामध्ये म्हणण्यात आलं आहे.
मागणी एवढीच आहे आमचे, ह्या मोर्चामध्ये दुसरी कुठलीही मागणी नाही आहे. फक्त ई व्ही एम मशीनने जे काही एकंदरीत चमत्कार केलेला आहे जे गॅरंटेड उमेदवार निवडून येणारे होते विधानसभेला ते सगळे सगळे पडलेले आहेत आणि एकतर्फी निवडणूक झालेली आहे. आणि म्हणून ई व्ही एम मशीनवरती जे इलेक्ट्रॉनिक पद्धतीने जे मतदान केलं जात आहे त्याच्यामध्ये हेराफेरी झालेली आहे हे सगळ्या लोकांना कळलेलं आहे. आणि म्हणून कुठल्याही निवडणुकीमध्ये याच्यापुढे ई व्ही एम मशीन वापरता कामा नये अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही इथे जातोय. ही जर मागणी मान्य झाली नाही तर सबंध देशामध्ये लोकशाही पद्धतीने, लोकशाहीच्या मार्गाने हे ई व्ही एम मशीन बंद पाडण्यासाठी मोठं आंदोलन उभं राहील, याची सरकारने सुद्धा आणि निवडणूक आयोगाने दक्षता घ्यावी एवढाच इशारा आम्हाला द्यायचा आहे.
असं आहे की राज्यभर विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर एक फार मोठा रेटा जनतेमधनं आणि आपले मतं कुठं गेले याबद्दल साशंकता निर्माण करण्यात येते. जेव्हा आम्हाला समजलं की परमार्थिक क्षेत्रामध्ये, धार्मिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना पुढे येऊन याबाबत आवाज उठवत आहेत, तेव्हा त्या तर आम्ही निवडणुका स्वतः लढवलेलो, त्याचे बाधित आम्ही झालेल्याची चर्चा आमच्याही मतदारसंघामध्ये ना सगळ्यांच्या मनामध्ये आणि आम्हाला स आमच्या गावाला कोणालाही लक्षात येत नाही की आमची मतं कुठं गेली. जेव्हा हे सगळं बघितलं, ही लोकं पुढे येत आहेत, तेव्हा आमच्याही मतदारसंघातल्या लोकांच्या रेट्याप्रमाणे जसं जे पी सर म्हटले तसं आम्हालाही लोकं म्हणतायत की आपण पण सामील होऊया. आणि अशा सगळ्या ई व्ही एमच्या माध्यमातून जे काही लोकांच्या लक्षात येत आहे ते अत्यंत दुर्दैवी आहे. आमच्या भागामध्ये मशीनला काही कळत नसावं पण माणसांना कळतंय आणि माणसं सांगतायत की आम्ही तयार आहोत. माझ्याकडे स्वतः सांगायचं ठरलं तर बूथ क्रमांक पाच, पंधरा आणि पंचवीस अनुक्रमांक हे तीन बूथ व्ही व्ही पॅट मोजावे, अन्यथा त्या मरकडवाडीसारख्या आम्हाला मतदान घेण्याचा अधिकार द्यावा. त्याच्यामध्ये सावरगाव आहे, त्याच्यामध्ये शिरवाडे वणी आहेत आणि त्याच्यामध्ये पिंपळगाव बसवंत आहे. नंतर लोकांच्या लक्षात आलं की व्ही व्ही पॅटची मोजणी होणार नाही आणि नंतर मग मॉक पोल होणार, तर त्याच्यामध्ये काही निष्पन्न होईल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्हाला प्रचंड आमच्या जनतेला शोकमग्न जनता झाली आहे. आमची मतं कुठं गेली याच्याबद्दलचा शोध आणि संशोधन जे पी सरांनी सांगितल्याप्रमाणे ते घेत आहेत. आणि म्हणून आम्हालाही आमचा अधिकार म्हणून हे जे घटना होती यासाठी आम्ही देखील जनतेच्या याच्यामध्ये सहभागी झालेलो आहोत.
आज या नाशिकच्या पवित्र भूमीमधून ई व्ही एम बद्दल बऱ्याचशा लोकांमध्ये शंका कुशंका निर्माण झालेल्या आहेत आणि बहुसंख्य लोकांचं मनोगत असं आहे की इथनं पुढं होणारं इलेक्शन हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. यासाठी मानभाव पंथ आणि वारकरी या सर्वांनी मिळून आज या नाशिकमध्ये या मोर्चाचं नियोजन केलेलं आहे. नाशिक जिल्ह्यातून भरपूर प्रमाणामध्ये ई व्ही एमवरती शंका घेणारे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. कलेक्टर साहेबांकडनं या मोर्चाला परवानगी मिळालेली आहे. आम्ही सर्व शांततेच्या मार्गामध्ये या निवेदन देण्यासाठी पुढे जात आहोत. सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचा हा मोर्चा कुठल्या नेत्याच्या पक्षाच्या विरोधामध्ये नाही. हा सर्व जनतेचा प्रश्न आहे. आम्ही कोणाच्याही बद्दल हा मोर्चा काढलेला नाही.
तुम्हाला काही या संदर्भात मोर्चा काढण्यात आला होता, काही तुम्हाला कोणाहून दबाव तंत्राचा वापर झालाय? काही कोण
कुणाचा दबाव आला नाही आणि कुणी काही बोललेलं सुद्धा नाही. आम्ही स्वयंस्फूर्तीने चाललो.
निवेदनामध्ये काय काय मुद्दे तुम्ही उपस्थित केलेले आहे?
निवेदनामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, सर्वसामान्य मतदारांची अशी इच्छा आहे का बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे आणि ई व्ही एमवर आम्हाला मतदानामध्ये शंका दिसते असं लोकांचं मनोगत आहे आणि म्हणून मतदान बॅलेट पेपरवर व्हावं हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
कोणकोणत्या पक्षाचे लोक किंवा संघटनेचे लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत?
आता तर तसं सांगता येणार नाही, कारण समाज भरपूर आलेला आहे, परंतु वारकरी आणि महानुभाव पंथ हे दोन प्रामुख्याने या ठिकाणी दिसत आहेत.
बाईट सर्व वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.